अहो मित्रांनो, डेट फिक्स झाली आपली. <laughs> मोस्ट अवेटेड म्हणू शकतो आपण. खूप लोकांचे प्रश्न, मित्र बऱ्याच जणांचा म्हणजे होतं की कधी करतोय कधी करतोय. फायनली डेट फिक्स झाली. आणि नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आत्ता वाजले सकाळचे सहा आणि सा जसं की मी तुम्हाला सांगितलं काल तसा <laughs> सगळा प्रोग्राम ठरलेला आहे आपल्या दिवसाचा. ठीक आहे. आणि सकाळी सकाळी आपल्याला भेटला चहा, वहिनीबाईंनी चहा आणला आपल्याला. बेड टी कसा विषय, बेड टी. येस. मामा बिमा सगळे लोक आलेले आहेत. आता उठतोय. शुभ गुड मॉर्निंग.
Good morning.
मामा आहे मामा आपला. बापरे, कवडी तयारी आहे, लय जोरात तयारी चालू दिसते. मग काय तर हे आपले चालू आहे यांचं. ॲक्च्युली एक अपडेट द्यायचं विसरलो. काल आहे ना, <clears throat> काल जिमला गेलो होतो पण वर्कआउट नाही केलं, लयच पाय दुखत होते क्रिकेट खेळून, त्यामुळे असो नो इश्यू, उद्यापासून परत कंटिन्यू. आणि क्रिकेट पण खेळायला जायचं होतं पण तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळं आज क्रिकेट खेळायला नाही गेलो आपण. चला पोहे खाऊ आणि आंघोळ करून घेऊ लवकर. आमच्या वहिनीबाईंची इच्छा आहे की हे ब्लॉगमध्ये यायला पाहिजे. एक मिनटं बघा, काय भगवान जाणे पप्पा काय दिसत्यात बाबा. एक मला माहीत नाही पण चहाचा कप पकडला ना की मी डायरेक्टली तो फिरवतो आपल्या रितेश वाणेमुळं. सवय लागली आहे. आत्ता बाहेर आलो, मला जरा कळलं आणि जाणवलं की आपल्या आहे ना ही यामा अजून बाहेर निघालेली नाही, बरंच दिवस झाला. मे बी थोड्या वेळाने नंतर आहे ना काढेल, मे बी थोड्या वेळाने ना आपण काढेल ही यामा. आज जरा फिरून आणू तिला. याला काय कळतच ना बरं. आई ग, अरे कुठं चालली आहे पिढी? हा
तुमच्या दोघी तिघी
काय आणले वहिनी? वहिनी दादाने काय आणले? गजरे कशाला आणले त्यांनी?
जाऊ दे तिकडं.
हा
लग्न आहे का इथं?
नाही पण काय
म्हणणं म्हातारा नटू द्या म्हणून.
होय, आता तिथं जायचं आम्हाला त्यांच्यासमोर जीव वाढायला. नका. काय घ्या.
लग्नात तर काही बागच घेऊन येते का काय?
कसा दिसतोय मित्रांनो?
त्यांनी बामणी.
ह्यांचं काय तर वेगळं चाललं. म्हणजे म्याव जिला पण वेपर दिल्यात.
मोबाईलवर आम्ही मोबाईलवर बघतो, असं कळत नाही आम्हाला.
मला म्हणले का? <laughs> बरं बरं, आलो आलो आलो.
आमच्या वहिनींचा तर विषयच वेगळा आहे बाबा. त्यांना व्लॉगमध्ये जायचं काय का ना, मला घ्या मला घेत नाही.
काम करते दाखवायचं बाई.
मग काय घेतलं की तुम्हाला मध्ये मध्ये
घ्या की जरा.
<laughs> वहिनी बाई.
चला घेऊ जेवण आता, जावा घ्या लवकर जेवून. आपल्याला आहे ना आपल्या गावामध्ये आहे ना अजून एक आपला आहे ना एक युट्यूबर मित्र भेटलेला आहे आपल्याला.
पाण्याचा अटल प्रगतशील शेतकरी झाला.
हा ठीक आहे, नितीन नितीन काळोखे म्हणून आहे.
रित्याला
ठीक आहे, आपण
लागवड
अभिषेकला दाखव ना, अभिषेकला.
जाऊ दे
अभिषेक तर ये रे स्टार इथला.
अभिषेक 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 सोडून दे, त्याचं नाव सोडून दे. ठीक आहे, तो बैलगाडा येते त्याचं चालू आहे, चायनीज बिनीज सगळं चालू आहे, त्याचा विषय नाही.
नाही, अभिषेक आहे ना भाई.
ठीक आहे, तर आपण नाही ना लवकरच आपण फिरायला जाणार आहे, तर त्याचा विषय चालू आहे, तर तुम्हाला नंतर पुढे कळेलच आपल्या
आपण दिल्लीपर्यंत गाजला आहे का?
जाऊ ना.
लाज वाटत नाही.
है ना. ठीक आहे. येस,
मी त्या दिवशी.
साखर आणली नाही सर.
ये अनिल भाऊंचा बड्डे, अनिलच नाव आहे ना? हां,
साखर खाऊ घाला ती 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 सोनपापडी कोण आहे?
हे परिचय काय पण?
हो, सोनपापडी आहे.
सोनपापडी कोण ते बा तिथे डबा
अच्छा, बापरे, आता काय विषयच ना, लय फोटो निघतील.
सीता
हा हे आमचे सात भावांमध्ये आहे ना सगळ्यात सेकंड नंबरचे, सगळ्यात नाही सगळ्यात सेकंड नंबरचे भाऊ आहे मोठे.
Third number.
ते ते जाऊ तुम्ही परिचय आहेत ते, त्यांचा काय विषय नाही.
दे बाई.
आणि हे सगळे म्हातारे लोक बसले तिथं.
अरे ह्याचा नंबर किती आहे रवीचा?
रवीचा चार नंबर आहे ना?
चार आहे का? किती आहे तुझा?
रवीचा किती आहे? चार नंबर आहे ना?
तीन.
संदीप मोठा आहे का तू?
अरे गुड्डी बारकी की.
अरे पण ह्यांच्यात पोरांमध्ये
हा हा, मुला.
मुलांमध्ये तीन नंबर वाटायचा ना?
तीन नंबर मी आहे.
हा, तो चाव चार नंबर असेल मग.
तू चार आहेस ना, तुझ्या मागे संदीप.
हात वर करतोय, मी वर येईल.
हा,
हा मग गोट्या
आणि मी ना सात भाऊ आणि एक बहिणीमध्ये मी सगळ्यात लहान आहे, शेंडेफळ.
ह्याच्या बाळूच्या पाठची आहे का? बर.
येस, तर फायनली मित्रांनो डेट फिक्स झाली आपली. <laughs> मोस्ट अवेटेड म्हणू शकतो आपण. खूप लोकांचे प्रश्न, मित्र बऱ्याच जणांचा म्हणजे होता की कधी करतोय कधी करतोय. फायनली डेट फिक्स झाली आहे आणि येस, <clears throat> या उन्हाळ्याच्या आधी तर नक्की होणार आहे. ओके, <laughs> येस, ठीक आहे. आपण पुढे पण आपण असंच कंटिन्यू करत राहणार आहे आणि पूर्ण तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. ठीक आहे. And thank you for the one K subscribers, keep supporting आणि प्लीज असंच प्रेम देत राहा. नक्की लाईक पण करा, शेअर पण करा आणि subscribe करा मित्रांनो. आता आपला एक लाखाचा टप्पा आहे, एक के झाला, एक लाख हंड्रेड के करायचेच आपल्याला लवकरच, सून. ओके, मग काय म्हणतात, वन के झाले, सरप्राईज डेट अनाऊन्स झा झालेली आहे, म्हणजे सुपारी फुटलेली आहे, करेक्ट ना? सो असं बरंच काय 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 म्हणजे असं आलेलं आहे, त्यामुळं खूप खुश आहे. ते दिसतंय तुम्हाला. <laughs> ओके, असं ठीक आहे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि जय श्रीराम.